नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहताय Satara news. पाहुयात आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात सुपरफास्ट आढावा. साताऱ्यातील स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले सांस्कृतिक संकुल येथे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची कन्या राजकुमारी रुणाली राजे आणि सांगली जिल्ह्यातील कडेपूर येथील चिरंजीव रविराज देशमुख यांचा विवाह सोहळा पार पडला. या शाही विवाह सोहळ्याला मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी वधूवरांच्या वतीने मुख्यमंत्री सहाय्यता निधीस दहा लाख रुपयांचा धनादेश खासदार udayanraje भोसले यांच्या हस्ते मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. या शाही विवाह सोहळ्याला राज्यभरातून मोठ्या संख्येने राजकीय, सामाजिक क्षेत्रातील लोक उपस्थित होते. अक्कलकोट राजघराण्याचे श्रीमंत मालोजीराजे भोसले यांना सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांनी प्रदान केलेला पवित्र पादुका सोमवार दिनांक आठ डिसेंबर रोजी साताऱ्यातील भाविकांसाठी दिव्य दर्शन दौऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती संयोजक समितीच्या वतीने श्रीधर कंगराळकर, आशिष कदम, ओमकार राजे भोसले, सम्राट साळुंके, महेश चव्हाण यांनी पत्रकांद्वारे दिली आहे. mhahableshwarमध्ये पर्यटकांचे आवडते फळ म्हणून ओळख असणाऱ्या स्ट्रॉबेरीवर बदलत्या हवामानाचा परिणाम झाल्याचे पाहायला मिळत आहे. ढगाळ वातावरण, दाट धुके आणि थंडीचे प्रमाण कमी झाल्यामुळे याचा परिणाम स्ट्रॉबेरी पिकावर उमटू लागला आहे. किडीचा प्रादुर्भाव, फुलगळी यांचा फळधारणेवर परिणाम होत असल्याने स्ट्रॉबेरी उत्पादनाला याचा फटका बसणार आहे. राज्यात कर्जमाफीचा मुद्दा चर्चेत असून या विषयावर सभागृहात देखील चर्चा झाली असून कर्जमाफीच्या विषयावर कोणीही बोलायचं नाही असं मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी सभागृहात सर्वांना सांगितले आहे. त्यामुळे आम्ही कुणी यावर बोलू शकत नाही. तीस जूनची जी मुदत दिलेली आहे त्यानुसार कर्जमाफी सरकार देणार आहे, अशी माहिती सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिली. राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे गुरुवारी सातारा जिल्हा दौऱ्यावर असताना त्यांनी कराड येथील दिवंगत यशवंतराव चव्हाण यांच्या प्रीतिसंगमावरील स्मृतीस्थळी भेट दिली. यावेळी ते बोलत होते. रयत सहकारी कारखान्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्यासह विविध पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याचे सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा गळीत हंगाम राज्याचे पर्यटन, खनिकर्म व माजी सैनिक कल्याण मंत्री नामदार शंभूराज देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे सुरू असून चालू गळीतास असलेल्या ऊसाच्या एफ आर पी पोटी पहिली उचल तीन हजार रुपये मेट्रिक टन प्रमाणे होणारी रक्कम संबंधित ऊस पुरवठादारांच्या बँक खाती आज रोजी वर्ग करण्यात आली असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन यशराज देसाई यांनी प्रसिद्धीपत्रकात दिली आहे. राज्यातील नगरपालिकांची मतमोजणी एकवीस तारखेपर्यंत लांबणीवर गेल्याने आता ही मतदान यंत्रे तब्बल अठरा दिवस सांभाळावी लागणार आहेत. यासाठीची यंत्रणा उभारण्यापासून ते त्यावरील सर्व खर्चाची जबाबदारी ही त्या त्या पालिकांना करावी लागणार असल्याने या निर्णयाचा भुर्दंड त्यांच्या गळ्यात पडलेला आहे. दोन डिसेंबरला होणाऱ्या पालिकांचे निकाल ठरल्याप्रमाणे तीन डिसेंबर रोजी लावू नयेत अशी मागणी करण्यात आली होती. यासाठी काहींकडून निवडणूक आयोगापासून न्यायालयाचेही दरवाजे ठोठवण्यात आले.
यावर सुनावणी झाल्यावर यापूर्वी तीन डिसेंबर रोजी ठरलेली मतमोजणी रद्द करून राज्यातील सर्वच पालिकांची मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजी घेण्याचा नवा आदेश निघाला. या नव्या आदेशामुळे राज्यातील ज्या पालिकांसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान झाले त्यांची मतदान यंत्रे पुढील तब्बल अठरा दिवस सांभाळण्याची वेळ आली आहे. दरम्यान पूर्वी ही सर्व मतदान यंत्रे केवळ एकच दिवस सांभाळावी लागणार होती. मात्र नव्या आदेशामुळे आता ही मतदान यंत्रे तब्बल अठरा दिवस सांभाळावी लागणार आहेत. यामुळे या व्यवस्थेवर खर्च वाढणार आहे. याचा खर्च कुणी करायचा हा मुद्दा राज्यातील पालिका प्रशासनाच्या पातळीवर जागोजागी चर्चेला आला आहे. साताऱ्यातील स्वर्गीय क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा शासकीय रुग्णालयात जागतिक दिव्यांग दिन उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. दिव्यांग बांधवांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत देखील करण्यात आले. या कार्यक्रमात जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुभाष कदम, प्रशासकीय अधिकारी डॉक्टर स्मिता लोंढे, डॉक्टर सूरज देशमुख, मनसोपचार तज्ज्ञ डॉक्टर चंद्रकांत काटकर, नेत्रचिकित्सक असिस्टंट मेट्रन श्रीमती चव्हाण, श्रीमती कोळेकर यांच्यासह विविध विभागातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर युवराज करपे यांच्या हस्ते करण्यात आले. सोशल मीडियावर वेळ वाया न घालवता महाविद्यालयातील मुलामुलींनी आपले भविष्य उज्ज्वल घडवण्यासाठी वेळ वाया घालवावा. तसेच दहिवडी कॉलेज दहिवडीमध्ये निर्भया पथकाच्या वतीने महाविद्यालयातील मुलामुलींना सुरक्षाविषयक मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य व कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर खेत्रे, ज्युनियर विभाग उपप्राचार्य मस्के सर, प्राचार्य मारुती ढमाळ ढाणे सर उपस्थित होते. उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली निर्भया पथकाचे प्रमुख मेजर पोलीस हवालदार चंदन शिवे, महिला पोलीस हवालदार राजश्री खाडे, पोलीस हवालदार सागर पोळ अशी टीम निर्भया पथकामध्ये कार्यरत असून प्रत्येक गावातील शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, सूचना, प्रशिक्षण करण्याचं काम निर्भया पथकाच्या वतीने चालू आहे. साताऱ्याच्या माण तालुक्यातील दहिवडी शहरात फलटण चौकातील मध्यवर्ती ठिकाणी असणारे ओमी मोबाईल शॉपी व बडोदा बँकेचे ग्राहक सेवा केंद्र मध्यरात्री जवळपास पावणे दोन वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी फोडले आहे. कटवणीच्या साहाय्याने शटर उचकटून दुकानात प्रवेश करून अज्ञात चोरट्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याची दिशा बदलली. त्यानंतर चोरी करून सुमारे दोन लाख रुपयांची रोकड लंपास केली आहे. दुकानाचे मालक मनोज मेत्रस नेहमीप्रमाणे सकाळच्या सुमारास दुकान उघडण्यासाठी आल्यानंतर चोरी झाल्याचे त्यांना समजले. त्यानंतर त्यांनी दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांना झालेल्या प्रकाराची माहिती दिली. त्यांच्यासह दहिवडी पोलिसांनी तत्काळ धाव घेत ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला माहिती दिली. त्यानंतर ठसे तज्ज्ञांनी ठशाचे नमुने घेतले व घटनास्थळी श्वान पथकही तैनात करण्यात आले. संबंधित अज्ञात चोरट्यांनी हात मोजे घातले असल्याने हाताच्या ठशाचे नमुने घेण्यास अडचण येत होती.
सुरूर तालुका वाई या गावच्या हद्दीतील हायवेवरील पुलाखाली एक अनोळखी इसम बेशुद्धावस्थेत पडल्याची माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक फौजदार डी जी शिंदे यांनी वेळीच दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे त्या इसमाचा जीव वाचला. दुपारी एक वाजून पंचेचाळीस वाजता भुईंज पोलिसांना एका नागरिकाकडून ही माहिती मिळाली. सहाय्यक फौजदार शिंदे तत्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पोलीस पाटील पवार मॅडम यांना बोलून मदतकार्य सुरू केले आणि इसमाची ओळख पटावी म्हणून त्याचा फोटो ग्रुपवर पाठवला. अँब्युलन्स एकशे आठ उपलब्ध नसल्याचे कळताच शिंदे यांनी वेळ न लावता सुरूर येथील शरद शिंदे यांच्या छोटा हत्ती वाहनाची मदत घेतली आणि बेशुद्ध इसमाला तत्काळ कवठे येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. राज्य परिवहन महामंडळाकडून राज्यात जवळपास सर्वत्र दत्त जयंती साजरी केली जाते. दहिवडी परिवहन महामंडळाकडूनही दरवर्षीपेक्षा वेगळ्या पद्धतीने दत्त जयंती साजरी करण्यात आली. रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, विद्युत रोषणाई करण्यात आली असून दहिवडीसह माण तालुक्यातील जवळपास साडेसात हजार भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. खीर करण्यासाठी खास बेळगाववरून स्वयंपाकी बोलवण्यात आले होते. दहिवडी आगाराचे आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल यांनी पदभार स्वीकारल्यापासून आगारामध्ये कायापालट झालेला दिसून येत आहे. नुकत्याच झालेला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बसस्थानकाच्या सर्वेक्षणामध्ये दहिवडी बसस्थानकाने कुलदीप डुबल व त्यांच्या टीमने बहुमान मिळवला होता.
शिक्षण प्रसारक संस्थेच्या new English medium school Karanjepeth Satara येथे शालेय क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन उत्साहात करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शालेय क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. यावेळी बँड पथकाचे उत्तम सादरीकरण करण्यात आले. याप्रसंगी इयत्ता तिसरी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी लेझिमचे उत्कृष्ट सादरीकरण केले व इयत्ता तिसरी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचे मार्चिंगही प्रमुख पाहुण्यांसमोर घेण्यात आले. आर्चरी, कराटे, मलखांब, कुस्ती, किकबॉक्सिंग व बॉक्सिंगच्या खेळाडूंनी मशाल हाती घेऊन खेळाची ज्योत प्रज्वलित केली. इयत्ता आठवी व नववी विरुद्ध दहावीच्या कबड्डीच्या प्रदर्शनीय सामन्याने विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित झाला.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा Satara news.